नमस्कार, माझे नाव स्वरा कमलाकर बोत्रे, इयत्ता दुसरी अ. विचारपीठावर विराजमान प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या सर्व देशबांधवांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच आपल्या सर्वांच्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस म्हणजेच आपला राष्ट्रीय उत्सव. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण राज्यकारभार चालवण्यासाठी आपल्याकडे संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमामुळे 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात संविधान निर्माण झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी आपल्या देशासाठी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असणाऱ्या माणसाला रक्तदान देणे, जीवनदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. घरातील, परिसरातील कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छतेत योगदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याचे रक्षण करणे हे देखील देशप्रेमच आहे. पाण्याचा जपून वापर करणे, वाहतुकीचे नियम पाळणे हे देखील देशप्रेमच आहे. गुरु, आई वडील आणि राष्ट्राची सेवा करणे म्हणजेच ईश्वर सेवा करणे. आजच्या काळात भ्रष्टाचार आणि गरिबी हे देशाच्या विकासाच्या आड येत आहेत. ते थांबण्यासाठी आपण वाटचाल केलीच पाहिजे. आपल्या देशाला समृद्ध केलेच पाहिजे. ही आपली खरी मानवंदना ठरेल. शेवटी एवढेच म्हणेल की गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा. येथे जमलेले सर्व देशबांधवांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.